रुपाली महेश होनराव.
बरं. तुमच्या पतीची हत्या झाली असं तुम्ही म्हणताय, तर ह्या प्रकरणाला किती वर्षे झाली आणि तपास कशा प्रकारे चालू आहे?
या प्रकरणाला 15 वर्ष झाले, पण अजूनही तपासाचं काहीच म्हणजे हे नाही आहे. म्हणजे कशामधून झाला, कुणी केला, कशासाठी केला, काहीच म्हणजे त्याच्यामधून काहीच विद्यामंदिर त्यांच्या ज्या शाळेमध्ये ते सर्व्हिस करत होते त्याच शाळेमध्ये झाला.
किती वाजता आणि कितीची वेळ होती?
साधारणतः तारीख
साधारण 11 ते 12च्या दरम्यान ही घटना घडलेली. तपास अधिकारी जगताप.
जगताप होते का?
हां, सांगोला पोलीस अधिकारी.
मग तुम्ही काय सांगू शकता बाबा, तपास कशा पद्धतीने चालू आहे? तुमचं काय वाटतं, तुम्हाला न्याय मिळेल का? काय वाटतं?
नाही, तपास चालू आहे, पण ज्या मार्गाने व्हायला पाहिजे त्या मार्गाने झालेला नाही आहे.
हं.
आणि त्यामुळं तो खून कशाने झाला, कोणी कशासाठी केला, म्हणजे कुठलीच गोष्ट अजून त्याच्यामधून हे नाही आहे. फक्त झालं एवढे ही घटना घडली आहे आणि इतकी मोठी घटना घडली आहे, पण त्याचं कोणालाच काही नाही आहे. म्हणजे पूर्ण माझं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. मी माझ्या छोट्या एक दिवसाच्या मुलाला घेऊन मी 14-15 वर्ष आयुष्य मी कसं काढलेलं आहे आणि माझ्या आईवडिलांसोबत मी सांगू शकत नाही मी माझं सगळं, आणि फार मोठं माझं आयुष्य, पण ते मी काहीच करू शकत नाही म्हणजे. आणि मला असं वाटतं की माझं जे जे काय म्हणजे माझ्या मिस्टरांच्या बाबतीत जे काही घडलं आहे, म्हणजे ते त्यांना न्याय मिळावा. म्हणजे का, म्हणजे एवढं त्यांनी एवढ्या क्रूरपणे का मारावं कुणी त्यांना, असा काय गुन्हा केलेला की त्यांनी इतक्या क्रूरपणे त्यांना मारलं. तर सध्या CBIकडे तपास आहे. ठोस पुरावा नाही आहे कोणाबद्दल, पण तसा तपास होणं गरजेचं होतं. आणि जो काही म्हणजे सगळ्या गोष्टी जे काही गुपित ठेवल्या त्या बाहेर निघायला पाहिजे होत्या. सांगोला गाव काही छोटं नाही आहे, सांगोला गाव मोठं आहे, गाव पण मोठं आहे. ज्या संस्थेत माझे मिस्टर जॉब करत होते ती संस्था पण मोठी आहे, माझं घर पण, माझं सासर पण मोठं आहे. मग सगळ्यांनी मिळून जर ह्या गोष्टीवर जास्त हे केलं असतं तर आज मला असं वाटत नाही की माझ्यावर ही वेळ आली असती. ॲटलिस्ट ह्या मला न्याय मिळाला असता. तिथं माझ्या मिस्टरांसोबत जॉब करत होते, पण हे असं झाल्यानंतर एक 3 महिन्यांनी मला लेटर आलं की तुम्हाला सेवेतून मुक्त करण्यात येत आहे. ॲक्च्युली माझ्या सिच्युएशन अशी होती की मला पुढं माझं भविष्य दिसत होतं. माझे आईवडील, माझे वडील रिटायर होते, माझा भाऊ अजून जॉब करत नव्हता, माझ्या घरची परिस्थिती काही एवढी अशी नव्हती की मला ते पुढं सांभाळू शकणार होते. त्यामुळे मला जॉबची गरज होती. पण नाही म्हणजे मला असं कोणी, मी जॉबला ऑलरेडी असतानासुद्धा त्यांनी मला लेटर दिलं की तुम्हाला सेवेतून मुक्त करण्यात येत. त्यांनी कुठलाच पाठिंबा दिला नाही. आणि आम्ही विचारायला गेलो तर सांगितलं की हे वरूनच लेटर आलेलं आहे आणि आम्ही काही करू शकत नाही तुमच्यासाठी.
आणि आज
फक्त चालू आहे असं सांगतात, फक्त दाखवतात, पण रिअलमध्ये काही त्याचं आउटपुट काहीच निघत नाही आहे. म्हणजे जे निघायला पाहिजे, जे व्हायला पाहिजे ते काहीच होत नाही. वाटतं की हे फारच म्हणजे असं नाही व्हायला पाहिजे, म्हणजे एखाद्यावर इतका अन्याय नाही व्हायला पाहिजे. तो खून झाला, कशाने झाला, कशात, म्हणजे एवढा सुशिक्षित शिकलेला माणूस आहे, तुम्ही त्याला मारून टाकता एक दिवसात. म्हणजे तुम्ही एखादं चिलट मुंगी मारल्यासारखं तुम्ही मारून टाकता त्याला आणि परत त्याचं काहीच नाही, तो का गेला, कशासाठी गेला, काहीच म्हणजे त्याचं नाही.
कळतंय का? न्यायातलं कळलंय का काय?
CBIनी जशी ग्रोथ करायला पाहिजे तशी करत नाही. ॲक्च्युली ते वेगळ्या मार्गाने करतायत, असं ते मार्ग चुकीचा आहे त्यांचा. त्यांनी थोडं प्रॉपर मार्गाने जर केलं, मला न्याय मिळायच्या दृष्टीने जर त्यांनी प्रयत्न केले तर निश्चित त्यांना यश मिळेल.
कोणत्या
असं होणार नाही की त्यांना नाही. संस्थेने ॲक्च्युली मला सेवेतून मुक्त करायलाच नाही पाहिजे होतं किंवा ॲटलिस्ट मला विचारायला तरी पाहिजे होतं की तुम्हाला करायचं आहे का जॉब. मला असं विचारलं गेलं नाही. आणि माझ्या मिस्टरांसाठी तर त्यांनी कधीच कुठला म्हणजे कधीच नाही, म्हणजे कुठला म्हणजे हेल्पचं कधी त्यांनी दाखवलंच नाही असं. त्यांच्या गोष्टी आहेत, संस्थेतल्या पण आहेत, नाही आहेत असं नाही, आहेत, पण त्या कसं आहे म्हणजे जे पोलीस प्रशासन आहे की त्यांनी खोलात जाऊन त्या गोष्टी बघितल्या पाहिजे होत्या आणि त्याच्यावरती त्यांनी हे करायला पाहिजे होतं, पण तसं नाही झालं ॲक्च्युली.
काय तसं कारण असू शकतं.
पण त्यांनी अशी कुठलीच ग्रोथ मला सांगितली नाही की हे आम्ही शोध इथेपर्यंत पोचलो आहे, फक्त आमचे प्रयत्न चालू आहेत, आम्ही हे करतो आहे, फक्त हे त्यांचे दाखवतात फक्त, पण रिअलमध्ये काहीच नाही आहे ग्रोथ. म्हणजे
असा कुठलाही क्ल्यू दिलेला नाही,
नाही, असं कुठला क्ल्यू नाही की काहीच नाही ग्रोथ.
फॉर्मॅलिटी करतात असं.
हां, म्हणजे मला असं वाटतं की या घटनेला 14-15 वर्ष, 15 वर्ष झालेली आहेत, मग मला अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही आहे. म्हणजे माझ्या मिस्टरांना असं एखादं म्हणजे हे असल्यासारखं तुम्ही मारून टाकलेलं आहे, म्हणजे त्या माणसाला पूर्ण नष्ट केलेलं आहे आणि मग ते कशासाठी केलेलं आहे हे कळलं पाहिजे आणि क्रूर पद्धतीने केलेलं आहे. असं नाही की त्यांना असं सहज मारलेलं नाही आहे, सहज मारायचं म्हणून कोणी मारलेलं नाही आहे, फार क्रूरपणे मारलेलं आहे. मग त्याचं कारण पण तसंच असणार आहे आणि ते बाहेर आलं पाहिजे आणि त्यासाठी प्रशासनाने प्रामाणिकपणे प्रयत्न करायला पाहिजेत आणि मला न्याय मिळाला पाहिजे.
तुमचा आरोप कोणावर असणार आहे? तुमचा आरोप.
करतायत त्या मार्गाने जर तो तपास काही उपयोग होत नसेल तर त्यांनी अशा वेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या आता बऱ्याच टेक्नॉलॉजी आहेत, तर त्या त्यांनी वापरायला पाहिजे होत्या. म्हणजे तुम्ही जे नार्को टेस्ट वगैरे म्हणता त्यांनी ते यूज करायला पाहिजे होतं, पण तसं नाही केलेलं त्यांनी. माझ्याकडे एकच मागणी आहे की हा तपास थांबलेला आहे, पूर्ण थंड झालेला आहे आणि नुसताच चालू आहे. म्हणजे चालू आहे म्हणजे याचा अर्थ त्याच्यातून काहीच आउटपुट निघत नाही आहे, मग नुसतंच चालू राहण्याला काही अर्थ नाही आहे. तो योग्य पद्धतीने पुढं तो ग्रोथ, त्याची ग्रोथ झाली पाहिजे. वेगळ्या मार्गाने, ज्या मार्गाने ते जातात त्या मार्गाने तपास होत नसेल तर वेगळा मार्ग त्यांनी काहीतरी अवलंबला पाहिजे.
ते तुमच्या स्वखुशीनं देतात का कसं?
म्हणजे मला 14-15 वर्षानंतर म्हणजे न्याय मिळावा असं मला वाटतं. न्याय मिळण्याचे दुसरे कुठलेच मार्ग नाही आहेत माझ्या सध्या, कारण CBIवाले त्यांच्या पद्धतीने ग्रोथ करतात, त्याच्यामध्ये काहीच इम्प्रूव्हमेंट नाही आहे. मग मला दुसरा ऑप्शन नाही आहे, म्हणून मी मीडिया हा एक ऑप्शन बेस्ट आहे की ज्याच्यामधून मला न्याय मिळावा. माझे जे काही मागणी आहेत त्या CBIपर्यंत म्हणजे पोलीस प्रशासनापर्यंत पोचाव्यात आणि सगळ्यांना कळावं की मला अजूनही न्याय मिळाला नाही आहे 14-15 वर्ष होऊन, आणि तो मिळावा हीच माझी अजूनही मागणी आहे.
म्हणून मीडियासमोर बोलताय तुम्ही.
हां, म्हणून मी मीडियासमोर बोलते.
बोलताय. धन्यवाद.